असं काय मास्तर साहेब, गधडी काय, नालायक काय, हरामजादी. थांब थांब, तुला शिकवीन चांगलाच धडा, तुझ्या पापाचा भरलाय घडा. मोठा समजतो स्वतःला तू मास्तर, तुझं गटरात घालचं शास्तर, तुझं मसनात गेलंय ज्ञान, तुझ्या तुझ्या तोंडात घालीन शान. तुझं क, तुझं ख, तुझं ग, तुझं घ, मारे पैशाचा घेतो या इडा. तुला तुला शिकवीन चांगलाच धडा, तुझा उतरवीन समदा माज, तवा येशील गुंडाळून लाज, माझी चाटत येशील बुट, मी म्हणन काय आज इकडं कुठं, मग हात पसरून मागशील भीक. मी म्हणन आधी शुद्ध बोलायला शिक, मग उडावून संगीत धरायला वाट. चल बाहेर मुकाट, उग वळवळ करतो या किडा, तुला तुला शिकवीन चांगलाच धडा. तुला दाखवतेच बघ चोरा, तू बघशील माझा तोरा. ओहो आहा ओहो आहा, how sweet, how sweet, lovely, charming beauty हाय. समदे धरत्याल मंजूचे पाय, कुत्र्यावानी घोळवीत गोंडा, तर ना पोरांचा दारात लोंडा. Hi Manju, hi Dilip, hi Manju, hi Philip, Manjuben Manjuben केम छो, how do you do, come come go hanging garden, I beg your pardon. कोणी आणतील सिल्कची साडी, कोणी देतील मोत्याची कुडी, कोणी घालतील फुलांचा सडा. तुला तुला शिकवीन चांगलाच धडा. मग कुठून असा येईल राजकुमार, सफेद घोड्यावर होऊन सवार, तबडत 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 तबडत. मग नजरेला जेव्हा नजर भिडल, झटकन माझ्या पायाच पडल, म्हणाल राणी तुझ्यावर झालो फिदा, क्या खूबसूरती कैसी अदा, माग माग काय हवं ते माग, प्यारी माझ्या धरू नकोस राग. मी मात्र गावठीच बोलीन, मनाची गाठ हळूच खोलीन, गालावर चढल लाजेची लाली, नजर जाईल अलगद खाली, म्हणेन त्याला हे काय असं, लोकात उगाच होईल हसं. कुंपणा पातोर सरड्याची धाव, टिटवीला धरावी का दर्याची हाव.
हिऱ्याच्या कंट्याला सुतळीचा तोडा, गटराच्या पाण्याला सोन्याचा गडा. मग राजाच येईल रथात बसून, म्हणाल कसं बी कर पण हो माझी सून. दरबारी धरत्याल मुठीत ना,
म्हणते राजाचा मान तरी राख.
तोरणं बांधानं रांगोळी काढा, त्या त्या अशोकाला शिकवीन चांगलाच धडा. मग मंजू म्हणल, महाराज ऐका, त्या अशोक मास्तराला बेड्याच ठोका, शिष्याचा रस त्याच्या कानात होता आणि लखलख सुरीनं गर्दन छाटा. मास्तराला घोड्याच्या शेपटाला जोडा आणि पाटलून काढून चापकान फोडा. महाराज म्हणत्याल ह्याची गर्दन तोडा. मी म्हणन जाऊ द्या गरीबाला सोडा. तू म्हणशील मंजू देवी आलो तुला मी शरण. मी म्हणन शरण आलेल्याला देऊ नाही मरण. Thank you.